देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले असून आज Parbhani महानगर भाजप युवा मोर्चाच्या वतीने आणि जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानाने नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा, त्याचबरोबर महाआरोग्य शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धा ही 3 गटात घेण्यात आली आहे. या स्पर्धेच्या विजेत्यांना प्रमाणपत्र, रोख रक्कम देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. बक्षीस वितरण कार्यक्रमाचे आयोजन खानापूर फाटा येथील आनंद विद्यालयात करण्यात आले होते. तर आयोजित महाआरोग्य शिबिरात शालेय विद्यार्थ्यांची हेमोग्लोबिन, ॲनेमिया या सर्व रक्त तपासण्या करण्यात आल्या. तसेच थायरॉईड, सांधेदुखी, दमा, एलर्जी, नेत्र तपासणी, हाडांशी संबंधित आजार यासह विविध आजारांसंदर्भात ज्येष्ठ नागरिकांच्या मोफत तपासण्या करण्यात आल्या व औषध गोळ्या देखील देण्यात आल्या होते. या कार्यक्रमाचे आयोजन Parbhani महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले आहे. प्रतिनिधी Riyaz Qureshi, DLP news, Parbhani.